नांदेड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने भव्य धरणे व निदर्शने. दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रेल्वे स्टेशन जवळ जातीखोर मनुवादी विचारसरणीचे वकील असलेले राकेश किशोर व अनिल मिश्रा यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त विधाने तसेच सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून जोरदार घोषणा देऊन निषेध करण्यात आला व जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष सुरेश हटकर, डॉक्टर रेखाताई चव्हाण, महिला जिल्हा अध्यक्ष डॉक्टर करुणा जमदाडे, रमेश गोडबोले, संजय गवटेकर, ललिता कुंभार, सुरेखा वैद्य, मनीषा कांबळे, स्वप्नील बुक्तरे, गगन यादव, किशोर अटकोरे, साहेबराव ढवळे, अतुल चौधरी व नांदेड शहर जिल्हा काँग्रेसचे कमिटीचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच्या नांदेड काँग्रेस कमिटीच्या वतीने व महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने व अनुसूचित जाती विभाग काँग्रेस कमिटीच्या वतीने आज देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर जो काही दिवसापूर्वी एक माथेफिरू वकिलांनी जो हल्ला केला त्याच्या बद्दल आम्ही कलेक्टर ऑफिस या ठिकाणी व आंबेडकर पुतळा या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. दुसरं म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधान निर्माते आहेत त्यांच्याबद्दल आणखीन एका वकिलानं जो आर एस एसचा हस्तक्षेप म्हणजे आर एस एसचा काम करणारा त्याचा कॅटरचा माणूस आहे, त्याचं नाव आहे अनिल मिश्रा. या दोन्ही वकिलांनी जाणून बुजून एक षडयंत्र केल्यासारखं, जसं की आज आपण आर एस एसच्या जे शंभर वर्षाचा जो त्यांचा इतिहास तो सांगत आहेत त्यांच्या इतिहासाचे हे दोन पानं आहेत असं आम्हाला वाटतंय. कारण की दोन्ही वकील मोठ्या कोर्टामध्ये काम करतात, हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये काम करतात, म्हणजे उच्चभूषित आहेत. आणि अशा वकिलांकडून ज्या महामानवाबद्दल जो भारतातला तिसरा स्तंभ म्हणून आपण सरन्यायाधीशांना पाहतो अशाबद्दल जो दोन्ही व्यक्ती बोलत असतील तर त्या निषेधामध्येच आम्ही आज आमचा नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटी, आमच्या महाराष्ट्राच्या सरचिटणीस रेखाताई चव्हाण आणि सर्वच आमच्या महिला अध्यक्ष जमदाडेताई, सर्व नगरसेवक आणि जे युवक कार्यकर्ते आहेत ते सर्वांच्या वतीनं आज आम्ही निदर्शन व्यक्त केलेलं आहे.
आज आम्ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी गवई यांच्यावर ज्या वकिलांनी बूट फेकला त्यावर या ठिकाणी आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. आणि आम्ही इतके दिवस बघितलं की काहीतरी गव्हर्नमेंट याच्यावर ॲक्शन घेईल, पण गव्हर्नमेंटनी अजिबात त्यांच्या कानातही ही गोष्ट गेली नाही असं दाखवतंय. कारण मीडियामध्ये ही लोक येऊन दोघंही व-, वकील मीडियामध्ये येऊन सर्रास त्यावर हसून उत्तर देत आहे. म्हणजे यांना किंचितही संविधानाचा अपमान केला याचा जराही खंत नाही किंवा त्यांना काही वाटत नाही. बघा, वकील आहेत ते, त्यांना संविधानाचा पूर्ण अभ्यास आहे. अभ्यास असताना जेव्हा ही असे नालायकपणा करतात आणि सरकार त्याला पाठीशी घालतं, आम्ही सर्वसामान्य नागरिकांनी समजायचं काय? आम्ही आता कलेक्टर साहेबांना सांगितलंय की आम्ही निवेदनात तुमच्यातर्फे देत आहोत, मुख्यमंत्री आणि जे काही सामाजिक न्याय विभागात जे मंत्री असतील यांनी आम्हाला याच्यावर त्यावर काय कारवाई केली याचं उत्तर हवं आहे. आमच्या असं चालणार नाही, आम्ही निवेदन दिलं आणि निघून गेलो, आम्हाला याचं उत्तर पाहिजे, हे आम्ही या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो. अक्षरशः या लोकांनी धुमाकूळ घातलाय मनुवाद्यांनी, या मनुवाद्यांना आवर घालावा ही आमची सगळ्यांच्या वतीने शासनाकडे मागणी आहे.